स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना जिल्ह्यात जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीचे हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी दिली आहे. विकासाच्या जोरावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. कार्यकर्त्यांना बळ देणे हे आमचं का कामच आहे. ज्या त्या सर्कलमधील जिल्हा परिषदेचा आमचा जो उमेदवार असेल तो निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. महायुतीचं सरकार असलं तरी इतरही पक्षाचे ज्या त्या जिल्हा परिषद गट तथा गणात उमेदवार असले तरीही मैत्रीपूर्ण लढत असल्यानं कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आमचा उमेदवार कसा निवडून आणता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत, असंही यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे म्हणाले. उमेदवारी देताना सुद्धा आमचा कार्यकर्ता तो त्या सर्कलमध्ये सक्षम आहे का, त्याचा सर्कलमध्ये प्रभाव आहे का, हा देखील विचार करूनच आम्ही उमेदवारी देणार आहोत, असंही आमदार तानाजीराव मुटकुळे यावेळी म्हणाले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हिंगोली विधानसभा मतदारसंघात आम्ही केलेली विकास कामं पाहता विकासाच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती होवो अथवा न होवो, आमच्या महायुतीची सत्ता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यावर येण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचं देखील यावेळी ता- आमदार तानाजी मुटकुळे म्हणाले.